नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
National integrated medical association Solapur शाखा, Indian Medical Association, Indian Dental Association Solapur या सर्व सोलापूर शहरातील सर्व डॉक्टरांच्या संघटनेच्या मॅरेथॉनचे उद्घाटन सोलापूर पोलीस उपायुक्त डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी doctor Basavaraj Lohare, N U H M Solapur शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर आतिश बोराडे, मनपा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू वाय एच, निमा सोलापूर अध्यक्ष डॉक्टर रविराज गायकवाड व सचिव डॉक्टर संतोष बोंगरगी, खजिनदार डॉक्टर नागनाथ जिड्डीमणी, भूलतज्ज्ञ डॉक्टर गोरख रोकडे, निमा महिला अध्यक्ष डॉक्टर सारिका होमकर, सचिव डॉक्टर अपर्णा इंगळे व खजिनदार डॉक्टर वैशाली आगवणे व इतर सर्व पॅथीचे डॉक्टर बहुसंख्येने उपस्थित होते.